नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. पालखेड औद्योगिक वसाहतीतून स्टील सळई चोरी करणारी टोळी जेरबंद, 2,78,17,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी दिंडोरी पोलीस ठाणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक हद्दीतील पालखेड औद्योगिक वसाहत परिसरात स्टील सळई चोरी करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. MITC Rolling Mill Private Limited कंपनीच्या बाहेरील पार्किंग परिसरात काही इसम ट्रेलर चालकांशी संगनमत करून एका ट्रेलरमधील स्टील सळई दुसऱ्या ट्रेलरमध्ये काढून काळ्या बाजारात विक्री करण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार पोलिसांनी छापा टाकून खालील आरोपींना ताब्यात घेतले. 1. अझरुद्दीन सादिक शेख, वय 36 वर्षे, राहणार नानावली, जुने नाशिक, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. 2. अरुण गणपत खांदवे, वय 38 वर्षे, राहणार ऋषिदास सोसायटी, फ्लॅट क्रमांक 303, कलानगर, म्हसरूळ, नाशिक, तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. 3. वकार सगीर अहमद, वय 25 वर्षे, राहणार गोपालपूर, पोस्ट दिलीपपूर, तालुका राणीगंज, जिल्हा प्रतापगड, राज्य उत्तर प्रदेश, चालक. 4. हरेंद्र बळीराम यादव, वय 27 वर्षे, राहणार मिलनखुर्द, तालुका मैदावल, जिल्हा संत कबीरनगर, राज्य उत्तर प्रदेश, चालक. 5. अर्शद इम्तियाज अली, वय 22 वर्षे, राहणार पजराबेर, पोस्ट भगौसा, तालुका गोदवर, जिल्हा संत कबीरनगर, राज्य उत्तर प्रदेश, चालक. 6. तबराक मुहम्मद सजीर हुसेन, वय 40 वर्षे, राहणार जामदी, तालुका बाशी, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश, चालक. 7. मोहम्मद अजहर मोहम्मद इलियास, वय 22 वर्षे, राहणार सदनिया, तालुका बाशी, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश, चालक. तसेच अमर घाडगे, राहणार भराडवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक व ट्रेलर क्रमांक NLK 2667 वरील चालक हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी आरोपींकडून सहा ट्रेलर, 8 ते 32 मिलीमीटर आकाराच्या लोखंडी सळ्या, एक मारुती 800 कार, सात मोबाईल हँडसेट, रोख रक्कम 1,09,500 रुपये तसेच वाहनांचे कागदपत्र असा एकूण 2,78,17,570 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे तसेच पोलीस अंमलदार सचिन धारणकर, प्रीतम लोखंडे, धनंजय शिलावटे, गिरीश निकम, बापूराव पारखे, विश्वनाथ धारबळे, संदीप नागपुरे, माधव साळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम व नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे.